निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये 8 मार्चला येणाऱ्या जागतिक महिला दिनाच्या आमचं चॅनल बघणाऱ्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. या आठवड्यामध्ये रवी आणि शनी कुंभ राशीमध्ये विराजमान आहेत. मंगळ मिथुन राशीमध्ये, गुरु वृषभ राशीमध्ये, केतू कन्या राशीत, हर्षल मेष राशीमध्ये, प्लुटो मकर राशीमध्ये आणि मीन राशीमध्ये बुध, शुक्र, नेपच्यून आणि राहू आहेत. या आठवड्यातील दिनविशेष: 3 मार्च विनायक चतुर्थी, 7 मार्च दुर्गाष्टमी. आता हा आठवडा 12 राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली होईल आणि उत्तरार्धामध्ये घरी राहणे पसंत करा. राशीस्वामी मंगळाचे तृतीय स्थानातून होणारे भ्रमण तुमच्यासाठी चांगलेच आहे. तुमच्या पराक्रम स्थानातील मंगळ प्रवासामध्ये वाढ करेल. तुमच्या कामातील ऊर्जा आणि उत्साह सगळ्यांच्या लक्षात येईल. आपली मते परखड आणि स्पष्ट शब्दात मांडाल, त्यामुळे कोणाला त्रास होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. यासाठी पत्रकार तसेच लेखक जातकांनी आपली मते विचारपूर्वक मांडावी. भावंडांशी संबंध या आठवड्यामध्ये चांगले राहतील. महत्त्वाचे करार करण्यासाठी योग्य कालावधी आहे. धनस्थानातील गुरु धार्मिक कार्यातून धनलाभ देईल. धार्मिक कार्याशी संबंधित जातक तसेच हॉस्पिटल आणि शिक्षण क्षेत्राशी संबंधित जातकांना आठवडा चांगला जाईल. खर्चावर थोड्याफार प्रमाणात नियंत्रण या आठवड्यात येईल. व्ययस्थानातील राहू, बुध, शुक्र आणि नेपच्यूनमुळे बऱ्याच घडामोडी तुमच्या आयुष्यात घडू शकतात. कामानिमित्त लांबचे प्रवास होऊ शकतील. तब्येतीबाबत तक्रारी अथवा चिंता उत्पन्न होऊ शकतील. त्यामुळे स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. कर्जाची परतफेड करता येईल. भाग्येश गुरुची लाभदायक दृष्टी व्ययस्थानावर असल्याने अडचणीतून मार्ग निघतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यात साधारण लाभेल.
जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण चांगला जाईल. जे व्यापारी इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यापार करतात त्यांच्यासाठी मात्र चांगल्या संधी या आठवड्यामध्ये उपलब्ध होतील. लाभस्थानातील रवी शनी नोकरीतील बदलासाठी चांगले आहेत. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. कलाकारांना नवीन संधी उपलब्ध होतील, त्यामुळे आठवडा चांगला जाईल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने कालावधी चांगला आहे, त्यामुळे घेतलेल्या मेहनतीला यश प्राप्त होईल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. तृतीय चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण लांबच्या प्रवासाचे योग देऊ शकेल. भावंडांच्या तब्येतीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये राहील. आठवड्याचा मध्य आणि उत्तरार्ध मात्र चांगले जातील. राशीस्वामी शुक्र सध्या लाभस्थानामध्ये वक्री आहे. तसेच लाभस्थानामध्ये बुध, राहू आणि नेपच्यून युतियोगामध्ये आहेत. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये अत्यंत चांगली राहील. धनलाभाचे उत्तम योग येतील. तसेच तुमच्या इच्छांची पूर्तता करण्यासाठी गुरु महाराज लग्नस्थानात आहेत. राशीस्वामी शुक्र वक्री असल्याने सगळं चांगलं असून देखील तुमच्या मनाप्रमाणे काही गोष्टी घडणार नाही. मित्रपरिवारामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना नवीन संधी उपलब्ध होतील, त्यामुळे त्यांचा आठवडा चांगला जाईल. वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. कुटुंबासोबत वेळ घालवणे जास्त पसंत कराल. व्यापारी वर्गाच्या कामामध्ये वाढ होईल, त्यामुळे त्यांना आठवडा चांगला जाईल. दशमस्थानातील रवी आणि शनी नोकरीतील वातावरण चांगले ठेवण्यास मदत करतील. कामाचा ताण या आठवड्यात कमी जाणवेल. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी सध्याचा कालावधी चांगला आहे. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असलेल्या जातकांसाठी तशा संधी उपलब्ध होतील. धनस्थानातील मंगळ मात्र खर्चाचे प्रमाण थोड्याफार प्रमाणात वाढवू शकतो. धार्मिक कार्यामध्ये मदत करण्यासाठी तुमचा कल असेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने हा कालावधी फारसा अनुकूल नाही. त्यांना जास्त परिश्रम घेणे आवश्यक आहे. तरी अपेक्षेप्रमाणे यश मिळण्याचे प्रमाण कमीच राहील. मारुतीच्या उपासनेसोबतच सूर्याची उपासना या आठवड्यामध्ये फलदायी ठरेल.
मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून धनुस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या पूर्वार्धामध्ये लाभदायक घटना घडतील. मध्यामध्ये खर्चाचे प्रमाण जास्त राहील, तर उत्तरार्धामध्ये आर्थिक लाभ होतील. राशीस्वामी बुध मीन राशीमध्ये राहू आणि नेपच्यून बरोबर युतियोगामध्ये आहे. तसेच शुक्र देखील मीन राशीमध्ये आहे. नोकरीच्या ठिकाणी वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. कामामध्ये वाढ होईल. कामाचा ताण तसेच वरिष्ठांकडून दबाव येण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये स्पर्धा तसेच हेवेदावे वाढण्याची शक्यता आहे. कामानिमित्त लांबच्या प्रवासाचे योग येतील. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. मुलांच्या करिअरच्या दृष्टीने चांगले योग तयार झालेले आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये उत्तम यश संपादन करता येईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामाच्या नवीन संधी उपलब्ध होतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राखावा लागेल. धार्मिक यात्रेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. वडिलांच्या तब्येतीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण चांगला जाईल. पाहिजे तसा नफा या आठवड्यात होणार नाही. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये साधारण चांगली राहील. धनेश चंद्राचे धनस्थानातून होणारे भ्रमण धनलाभाचे योग देईल. इच्छापूर्तीचे योग येतील. तुम्ही स्वतः त्यासाठी जास्त प्रयत्नशील राहणार आहात. उष्णतेचे विकार अथवा उष्णतेमुळे त्रास होण्याची शक्यता या आठवड्यात आहे. तसेच कापणे, भाजणे अथवा जळणे यासारख्या घटना घडू शकतील. त्यामुळे त्या दृष्टीने काळजी घेणे आवश्यक आहे. मारुतीच्या उपासनेसोबतच सूर्याची उपासना फलदायी ठरेल. कर्क रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला कामामध्ये व्यस्त असाल तर उत्तरार्ध आरामदायक जाईल. व्ययस्थानातील मंगळ कामानिमित्त लांबचे प्रवास योग देईल. कामाचा ताण या आठवड्यामध्ये जास्त राहील. तसेच व्ययस्थानातील हा मंगळ संततीबाबत काही चिंता निर्माण करू शकतो. संतती सौख्य साधारण लाभेल. कलाकारांना हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. कामानिमित्त लांबचे प्रवास करावे लागतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत या आठवड्यात करावी लागणार आहे, नाहीतर अपेक्षेप्रमाणे यश मिळणार नाही. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य या आठवड्यात लाभेल. तसेच कोर्टाची आणि कर्जाची कामे पूर्ण होतील. अष्टम स्थानातील रवी आणि शनी आरोग्याच्या दृष्टीने त्रासदायक ठरू शकतील. अचानक धनलाभाचे योग येतील.
पोस्ट, इन्शुरन्स, प्रॉव्हिडंट फंडमध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला या आठवड्यामध्ये अपेक्षेपेक्षा कमी फायदा होईल, त्यामुळे आठवडा साधारण चांगला जाईल. भाग्यस्थानातील राहू, बुध, शुक्र आणि नेपच्यून प्रवासाचे योग देतील किंवा धार्मिक यात्रा घडतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. घरात एखादे धार्मिक कार्य होऊ शकते. वडिलांच्या आरोग्याबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये राहणार आहे. लाभस्थानातील गुरुची लाभदायक दृष्टी भाग्यस्थानावर असल्याने तुमच्यावरील संकटाचे निरसन होण्यास मदत होईल. धार्मिक कार्याशी संबंधित जातकांना आठवडा चांगला जाईल. या आठवड्यामध्ये दत्त अथवा गुरुच्या उपासनेसोबतच कुलदेवतेची उपासना सुरू ठेवा. सिंह रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. व्ययश्चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली असेल. मध्यामध्ये कामामध्ये व्यस्त असाल आणि उत्तरार्धामध्ये लांबच्या प्रवासाचे योग येतील. राशीस्वामी रवी सध्या सप्तम स्थानामध्ये शनी बरोबर आहे. त्यामुळे सध्याचा कालावधी स्पर्धा परीक्षांसाठी उत्तम आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल, मात्र जोडीदाराच्या कलेने घ्यावे लागणार आहे. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. भागीदारी व्यवसायामध्ये जास्त फायदा होईल. अष्टम स्थानातील शुक्र, बुध, राहू आणि नेपच्यून आरोग्याबाबत चिंता देतील. नोकरीमध्ये कामानिमित्त प्रवास योग येतील. तसेच कामामध्ये वाढ झाल्याने त्याचा परिणाम तुमच्या आरोग्यावर होऊ शकतो. अचानक धनलाभाचे योग येतील. पोस्ट तसेच इन्शुरन्समध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. आर्थिक व्यवहार या आठवड्यामध्ये स्वतः केलेले उत्तम राहतील. कोणावर अतिविश्वास ठेवल्यामुळे तोटा होण्याची शक्यता आहे. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. तसेच सध्या कोर्टाच्या किंवा इतर सरकारी कामांमध्ये फारसे यश मिळणार नाही. त्यामुळे ही कामे पुढे ढकलणे उत्तम राहील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने सध्याचा कालावधी उत्तम आहे. जास्त मेहनत घ्यावी लागेल, पण अपेक्षित यश मिळेल. धार्मिक गोष्टी हातून जास्त होतील. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. तुमच्या इच्छांवर मात्र सध्या मुरड घालावे लागणार आहे. मित्रपरिवारापासून काही त्रास होण्याची शक्यता आहे. नातेसंबंध सांभाळताना तुमची कसरत होऊ शकते. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात फारशी चांगली होणार नाही. आठवड्याच्या मध्यात कामामध्ये व्यस्त राहाल तर उत्तरार्धामध्ये लाभदायक घटना घडतील. राशीस्वामी बुध सध्या राहू आणि नेपच्यून बरोबर सप्तम स्थानामध्ये युतियोगात आहे. तसेच शुक्र देखील सप्तम स्थानामध्ये आहे. विरोधकांचा प्रभाव या आठवड्यामध्ये जास्त राहील. त्यांच्यापासून नुकसान होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांसाठी मात्र हा कालावधी योग्य आहे. भाग्येश शुक्र त्याच्या उच्च राशीत असल्याने भाग्याची उत्तम साथ तुम्हाला लाभेल. आर्थिक स्थिती देखील चांगली राहील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. तसेच नवीन संधी प्राप्त होतील. षष्ठ स्थानातील रवी आणि शनी मात्र तब्येतीबाबत तक्रारी देऊ शकतील. मामाशी संबंध बिघडण्याची शक्यता आहे. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यामध्ये मिळणार नाही. कोर्टाची कामे सध्या हाती घेऊ नका. भाग्यस्थानातील गुरु घरातील वातावरण चांगले ठेवेल. घरात धार्मिक कार्य जास्त होतील किंवा धार्मिक कार्यातील सहभाग वाढेल. विद्यार्थ्यांसाठी सध्याचा कालावधी अनुकूल असा आहे. परीक्षेमध्ये उत्तम यश मिळेल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. संततीबाबत काही प्रमाणात काळजी आठवड्यात राहील. कलाकारांना हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. नुकसान होण्याची शक्यता जास्त आहे. दशम स्थानातील मंगळ कामामध्ये व्यस्त ठेवेल. थोड्याफार प्रमाणामध्ये वरिष्ठांकडून दबाव येण्याची शक्यता आहे. कामानिमित्त प्रवास होत राहतील. या आठवड्यामध्ये देवीच्या उपासनेसोबतच दत्ताची अथवा गुरुची उपासना सुरू ठेवा. तुळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण व्यावसायिकांसाठी चांगले असेल. आठवड्याचा मध्य साधारण जाईल तर उत्तरार्धामध्ये कामामध्ये व्यस्त राहाल. राशीस्वामी शुक्र सध्या त्याच्या उच्च राशीत असून षष्ठ स्थानात आहे. तसेच बुध, राहू आणि नेपच्यून देखील षष्ठ स्थानात आहे. तुमच्या विरोधकांना तुमच्यापासून लांब ठेवाल. नोकर वर्गाकडून अपेक्षित सहकार्य मिळेल. कर्जाची कामे पूर्ण होतील. कोर्टाच्या कामासाठी मात्र थोडा धीर धरावा लागेल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. संततीकडून असलेल्या अपेक्षांची पूर्तता होईल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. अपेक्षित यश प्राप्त होईल. अष्टम स्थानातील गुरु भावंडांशी संबंध बिघडवू शकतो. प्रवासादरम्यान त्रास होण्याची शक्यता आहे. षष्ठ स्थानातील ग्रहस्थिती बघता आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे.
मधुमेह, कॅन्सर, गुडघेदुखी असलेल्यांनी विशेष काळजी घ्यावी. अष्टम स्थानातील गुरु गूढशास्त्रामध्ये प्रगती करून देईल. ज्योतिषशास्त्र तसेच इतर गूढशास्त्राची आवड असणाऱ्यांनी नक्की शिकून घ्यावे. वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. भाग्यस्थानातील मंगळ विद्यार्थ्यांना जास्त मेहनत करायला लावू शकतो, तरच परीक्षेमध्ये अपेक्षित यश प्राप्त होईल. व्ययस्थानातील केतू आध्यात्मिक उन्नतीसाठी चांगला आहे. नियमित ध्यानधारणेने फायदा होईल. नोकरीतील वातावरण साधारण चांगले राहणार आहे. कामामध्ये वाढ झाली तरी कामाचा ताण जाणवणार नाही. या आठवड्यामध्ये श्रीकृष्णाच्या उपासनेबरोबरच गणपतीची उपासना करणे फायदेशीर ठरेल. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला कामामध्ये व्यस्त राहाल. आठवड्याचा मध्य कुटुंबासोबत घालवणे पसंत कराल. उत्तरार्धात धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. राशीस्वामी मंगळ अजून अष्टम स्थानातून भ्रमण करत असल्यामुळे आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. उगाच चिडचिड होऊ शकते. उत्साहामध्ये कमी जाणवेल. उष्णतेचे विकार होण्याची शक्यता आहे. सप्तम स्थानातील गुरु संतती सौख्य चांगले देईल. संततीला लांबच्या प्रवासाचे योग येऊ शकतील. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कामामध्ये जास्त व्यस्त राहाल. चतुर्थ स्थानातील शनी आणि रवी घरातील कामामध्ये वाढ करतील. घरासंबंधित कामे पूर्ण करण्याकडे कल असेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी साधारण चांगले राहील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. प्रेमीजनांना विवाहासाठी थोडे थांबावे लागणार आहे. सध्याचा कालावधी फारसा अनुकूल असणार नाही. व्यापारी वर्गाला व्यवसायामध्ये चांगल्या संधी मिळतील, त्यामुळे आठवडा चांगला जाईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असे असेल. कामाचा ताण या आठवड्यामध्ये कमी जाणवेल. मित्रपरिवारापासून सध्या दूर राहणे पसंत कराल. विद्यार्थ्यांसाठी सध्याचा कालावधी परीक्षेसाठी अनुकूल असाच आहे. जास्त मेहनत घ्यावी लागेल. तब्येतीची काळजी घेऊन अभ्यास पूर्ण करावा लागेल. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. जोडीदाराकडून धनलाभाचे योग येऊ शकतील. कौटुंबिक सौख्य चांगले लाभेल. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये फारसे सहकार्य लाभणार नाही. मामाशी संबंध चांगले ठेवावे लागतील. महादेवाची उपासना सुरू ठेवा.
धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण संततीबाबत चिंता निर्माण करेल. आठवड्याचा मध्य साधारण चांगला जाईल. उत्तरार्धात मात्र स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. राशीस्वामी गुरु सध्या षष्ठ स्थानातून भ्रमण करत असल्याने विरोधकांपासून त्रास होणार नाही. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. मामाच्या भेटीचे योग येतील. घरातील वातावरण कधी चांगले असेल तर कधी वादाचे प्रसंग येऊ शकतील. चतुर्थ स्थानातील राहू, नेपच्यून, शुक्र आणि बुध घरासाठी काही नवीन गोष्टी करून घेतील. मातृसौख्य या आठवड्यात साधारण लाभेल. नवीन घरासंबंधित काही निर्णय सध्या घेऊ नका. चतुर्थ स्थानातील राहू, नेपच्यून, बुध फारसे फायदेशीर ठरणार नाही. नवीन वाहन खरेदी करणे टाळा. तृतीय स्थानातील शनी आणि रवी धार्मिक यात्रा घडवतील. भावंडांशी संबंध चांगले ठेवतील. तुम्ही जर धार्मिक कार्याशी संबंधित व्यवसायात असाल किंवा शिक्षण आणि हॉस्पिटलशी संबंधित असाल तर सध्याचा कालावधी तुमच्यासाठी अनुकूल असा आहे. सप्तम स्थानातील मंगळ वैवाहिक सौख्य साधारण ठेवेल. जोडीदाराशी जुळवून घ्यावे लागेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण चांगला जाईल. जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. प्रेमीजनांसाठी सध्याचा कालावधी अनुकूल असा आहे, तरी विवाहासाठी थांबावे लागणार आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामामध्ये वाढ होईल, पण त्याचा ताण तुम्हाला जाणवणार नाही. कामाची विभागणी होऊ शकते. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. कलाकारांना आठवडा साधारण चांगला जाईल. या आठवड्यामध्ये सूर्याच्या उपासनेसोबतच मारुतीची उपासना फलदायी ठरेल. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याची सुरुवात चांगली होईल. मध्यामध्ये कामात व्यस्त असाल तर आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये जोडीदाराबरोबर राहणे पसंत कराल. राशीस्वामी शनी सध्या रवीबरोबर असल्याने तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे. धनस्थानातील रवी आणि शनी अचानक धनलाभाचे योग देऊ शकतील. पोस्ट, इन्शुरन्स, ग्रॅच्युटी तसेच वारसा हक्काने येणाऱ्या संपत्तीचा लाभ होऊ शकतो. पोस्टात तसेच इन्शुरन्समध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तृतीय स्थानातील राहू, बुध, नेपच्यून आणि शुक्र भावंडांच्या भेटीचे योग देतील. धार्मिक यात्रा होतील किंवा कामानिमित्त प्रवास होतील. कुठलेही महत्त्वाचे करार करताना मात्र काळजी घ्यावी लागणार आहे. तृतीय स्थानातील राहू आणि बुध फसवणुकीचे प्रसंग देऊ शकतील. पत्रकार, लेखक, संपादक जातकांनी विशेष काळजी घ्यावी. माहिती खरी की खोटी याची खातरजमा करून घ्यावी.
पंचम स्थानातील गुरु संततीला प्रवास योग देईल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. कलाकारांना आठवडा साधारण जाईल. जास्त प्रवास या आठवड्यात होतील. विद्यार्थ्यांना जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे, तरच अपेक्षित यश प्राप्त करता येईल. षष्ठ स्थानातील मंगळामुळे उष्णतेचे त्रास होतील. कापणे, भाजणे, जळणे यापासून त्रास होऊ शकतो. स्त्रियांना मासिक पाळीमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. आईच्या तब्येतीबाबत चिंता राहील. मामाच्या भेटीचे योग या आठवड्यात येतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. कोर्टाच्या कामामध्ये यश मिळेल. वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. जोडीदाराशी सुसंवाद राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. भाग्यस्थानातील केतू धार्मिक कार्यामध्ये सहभाग वाढवेल. हातून दानधर्म होतील. श्रीकृष्णाच्या उपासनेसोबत कुलदेवतेची उपासना केल्यास फलदायी ठरेल. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या सुरुवातीलाच कामानिमित्त प्रवास योग येतील. आठवड्याचा मध्य थोडा आरामदायक असेल. उत्तरार्धात मात्र परत कामात व्यस्त राहाल. राशीस्वामी शनी सप्तमेश रवी बरोबर लग्नस्थानामध्ये आहे. जोडीदाराच्या मर्जीने वागावे लागणार आहे, तरच वैवाहिक सौख्य चांगले लाभेल. दोघांमध्ये सुसंवाद राहील. विरोधकांचे पारडे थोडे जड राहणार आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये पाहिजे तसे यश प्राप्त करता येणार नाही. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. चतुर्थ स्थानातील गुरु मनाप्रमाणे यश प्राप्त करून देईल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. उत्पन्नाच्या नवीन संधी या आठवड्यात मिळू शकतील. धनस्थानातील राहू, नेपच्यून, बुध आणि शुक्र धनलाभाचे योग देतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. पोस्ट, इन्शुरन्स, गव्हर्नमेंट बॉन्डमधील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. पंचम स्थानातील मंगळ संततीला प्रवास योग देईल. संतती सौख्य साधारण लाभेल. गर्भवती स्त्रियांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. कलाकारांना हा आठवडा साधारण जाईल. प्रवासाचे योग येतील. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य या आठवड्यात लाभणार नाही. कोर्टाच्या कामात फारसे यश मिळणार नाही. अष्टम स्थानातील केतू गूढशास्त्राच्या शिक्षणासाठी चांगला आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामानिमित्त प्रवास योग येतील. नोकरीत बदल करण्यासाठी सध्याचा कालावधी अनुकूल आहे. व्यापारी वर्गाला आठवडा फारसा चांगला जाणार नाही. भागीदारी व्यवसायामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागेल. भागीदारामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. खर्चावर या आठवड्यामध्ये नियंत्रण येईल. कुलदेवतेच्या उपासनेसोबत श्रीकृष्णाची उपासना या आठवड्यामध्ये फलदायी ठरेल.
मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे आठवडा तुमच्यासाठी साधारण चांगला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला धनलाभाचे योग येतील. आठवड्याच्या मध्यात प्रवास होतील तर उत्तरार्ध चांगला जाईल. लग्नस्थानातील राहू, नेपच्यून, बुध आणि शुक्र तुम्हाला गोंधळात टाकण्याचे काम करतील. निर्णय घेताना अडचणी येतील. प्रवास या आठवड्यामध्ये जास्त होतील. प्रवासामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. राशीस्वामी गुरुची लाभदायक दृष्टी तुमच्या लग्नस्थानावर आहे. त्यामुळे परिस्थिती कितीही अवघड आली तरी त्यातून मार्ग मिळतील. तुमच्यातील आत्मविश्वासाने परिस्थितीवर मात कराल. वैवाहिक सौख्य या आठवड्यात साधारण लाभेल. जोडीदाराच्या मर्जीने गोष्टी होतील. व्यापारी वर्गाला हा आठवडा साधारण चांगला जाईल. प्रवास जास्त करावे लागणार आहे. चतुर्थ स्थानातील मंगळ घर अथवा वाहनासंबंधित आर्थिक लाभ देईल. जमिनीच्या व्यवहारामध्ये फायदा होईल. घरातील वातावरण चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागणार आहे. तृतीय स्थानातील गुरु भावंडांशी संबंध चांगले ठेवेल. महत्वाचे करार करण्यासाठी सध्याचा कालावधी अनुकूल आहे. व्ययस्थानातील रवी आणि शनी लांबच्या प्रवासाचे योग देतील. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य लाभणार नाही. कर्जाची कामे पूर्ण होतील. एखादे कर्ज फेडण्यासाठी प्रयत्नशील राहाल. हृदयविकार तसेच हाय बीपीचा त्रास असलेल्या जातकांनी स्वतःची काळजी घेणे आवश्यक आहे. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. उत्तम धनलाभाचे योग येतील तसेच प्रवास होतील. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने सध्याचा कालावधी चांगला आहे. चांगले यश प्राप्त करता येईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामानिमित्त प्रवास होतील. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.